Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. जुनी ईजळी येथे विषारी सापाने महिलेला चाव घेतल्यामुळे महिलेचा मृत्यू. जुनी ईजळी ते माळकौठा रोड पर्यंतचा रस्ता त्वरित करून देण्यात यावा, गावकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन. मुदखेड तालुक्यातील मौजे जुनी ईजळी ते माळकौठा रोड लगत असलेला 5 वर्षापूर्वीचा हा रस्ता झालेला असून 2019 पासून या पुलाचे काम बंद झाले आहे. 1 कोटी 70 लाख रुपये रकमेचा अर्धवट झालेल्या या पुलामुळे अनेक दुर्घटना घडल्या असून मागील 8 दिवसापूर्वी गावातील एका महिलेला विषारी सापाने चाव घेतला होता. त्यात मुदखेड तालुक्यात अतिवृष्टीसारख्या पावसामुळे साप चावलेल्या महिलेला ईजळी गावातून रुग्णालयात बाहेर निघण्यासाठी रस्ता देखील नसल्याने त्या महिलेचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली असल्याचे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे डोणगाव ते ईजळी हा पांदन रस्ता 33 फुटाचा आहे. हा रस्ता आम्हा गावकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा व सदरील रस्ता दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी रोखला असून त्वरित प्रशासनाने जाई मोक्यावर येऊन पाहणी करून त्वरित जुनी ईजळी ते माळकौठा रोड पर्यंतचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा असे निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आले. यावेळी ईजळी येथील गावकरी मंडळांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
माझं नाव दत्तराम पाटील, दत्ता गणपती मुंगल, राहणार ईजळी. आम्ही माजी सरपंच.
माजी सरपंच म्हणा.
आणि आम्ही आमच्या पुलाचं काम रुकलेलं आहे आणि तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलं की आमचा रस्ता कंप्लीट करून द्यावा तहसीलदार साहेबांना, हे म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे.
2019 मध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी 1 कोटी 70 लाख रुपये आमच्या जुनी ईजळी ते माळकौठा रोडसाठी दिलेला आहे आणि त्याचं काम, पुलाचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. पण जो पुलाला जॉईन करण्याचा बाकीचा जे रस्ता राहिलेला आहे ते रस्ता गेल्या 4 वर्षापासून तो रस्ता बंद पडलेला आहे आणि त्या मागणीसाठी आमच्या समस्त इजळीवासियांतर्फे आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जर हा रस्ता जर पूर्ण तहसीलदार साहेबांना चालू नाही करून दिला तर आमरण उपोषण किंवा अजून जे पर्याय आहेत ते आम्ही समस्त सर्व गावकरी मंडळी करणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव तेजाबराव तातेराव मुंगल, राहणार ईजळी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आज आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन अशासाठी दिलेलं आहे की 2019 मध्ये आमच्या ईजळी ते माळकौठा रोडसाठी 1 कोटी 70 लाख रुपयाची मंजुरी आणलेली आहे, फुल सुद्धा झालेला आहे. तर इकडला शेतकरी म्हणते इकून पाणी काढा, इकडला शेतकरी म्हणते इकून पाणी काढा. आम्ही शासनाला विनंती केली आहे की बाबा पाणी कुणी कुणी काढा, मात्र आम्हाला रस्ता द्या, असं म्हणून तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं निवेदन दिले. जर या निवेदनाला जर आमचं जर पाठपुरावा करून जरी काम होत नसेल तर आम्ही आमरण उपोषण धरू. आज काल 1 तारखेला पूर आला, नांदेड मुदखेड रस्ता खसून गेला, इजळीकून गावातून बाहेर निघता येणार गेला. आमच्या एका बाईला, गरीबाच्या कुटुंबातल्या बाईला साप चावला, काढता इथला बाहेर काढता येणार गेलं, ते बाई मुदखेडला दवाखान्यात आणलं, इथं दवाखान्यामध्ये औषधाची व्यवस्था नाही, नांदेडा पाटील बार्डवर गेला, तिचा मृत्यू झाला. अशा जर घटना घडली तर जबाबदार कोण आहे? एवढा मोठे 1 कोटी 70 लाख रुपये येऊन जर हे लोक काम होऊ देत नाहीत, रस्ता होऊ देत नाहीत, एवढी गावाला आमच्या एवढा त्रास आहे इजळी गावाला. एवढी शासनाला आमची विनंती आहे की आमचा त्वरित ताबडतोब या 8 ते 15 दिवसात या आमच्या रस्त्याचं काम चालू करून आमचा हे ईजळी ते माळकौठा रोड रस्ता चालू करून द्यावा, एवढी शासनाला आम्ही अर्ज दिला आहे. 100 लोकांच्या सह्या दिल्यात गावातल्या, 100 लोकांना सह्या करून दिल्या, आता शासनाला निवेदन दिलंय. एवढं मी तुमच्यापुढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी श्रीराम विठ्ठल हाटकर, राहणार ईजळी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. गावापासून लगत असलेला पूल आज 2-3 वर्षापासून बांधकाम झालेला आहे, परंतु अद्याप प्रशासनाने दोन्ही बाजूने काम रखडलेलं आहे. बाजूचे शेतकरी जाऊ देत नसल्यामुळे हा प्रलंबित मार्ग झालेला आहे. तरी शासनास विनंती आहे की आपण माननीय भूमी अभिलेख साहेब यांना पत्र देऊन कामाची सुरुवात ताबडतोब करावी ही नम्र विनंती.
आमचे डोणगाव पांदन 33 फुटाची आहे. त्या पांदीच्या सरकारी याच्यानं कोण्या शेतकऱ्यांना न मानता सरकारनं आम्हाला रस्ता त्वरित करून द्यावी.
मी बालाजी किशनराव गुळीवाड, इजळीतील माजी सरपंच आहे. ईजळी जुनं हे आमचं गाव जुनं वस्तीचं आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या इजळीचा रस्त्याचा जे प्रश्न गंभीर आहे आणि त्याच्यामुळं शासनानं किंवा माननीय नामदार अशोकराव साहेबांना स्वतः जातीने लक्ष घालून ज्या आमच्या गावातल्या लोकांना अडचण होत आहे ती अडचण दूर करावी. या रस्त्याला कटाळून बरेचसे शेतकरी या माळकोटा रोडावरून थांबले, काही वरच्या रस्त्याला जाऊन थांबले. हत्ते लोक तरी गावात राहावं या हेतून शासनानं आम्हाला त्वरित रस्ता करून द्यावा आणि गावाच्या लोकांची होणारी अडचण, जे काल बाई या साप चावला आणि त्या रस्ता नसल्यामुळे ते बाई मरण पावली. आणि छोट्या बंधाऱ्यावर आम्ही ये जा करतो. छोटा बंधारा एकदम एक 10 फुटाचा आहे, त्याच्यावरून येता जाता ऍक्सिडेंट होतात, तर बरेचसे लोक पडले, बरेचसे बाई लेकी पडून अपंग झाल्या. आमची इजळीतील गोवर्धन पाटील मुंगल हे तिथं त्या बंधाऱ्यावर पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. किती जणांचे बैल पडले आणि आम्ही सांगून सुद्धा शासन आमचं जर काम करत नसेल तर याला धिक्कार म्हणावं लागेल. गेले 20 वर्ष किंवा मग गेल्या 25 वर्षापासून माननीय नामदार अशोकराव चव्हाण साहेबाला आम्ही निवडून देतो, मतदान देतो. आम्ही ईजळी गाव एका कुप्प्यानं मतदान देतो, पण साहेबाचं आमच्याकडे लक्ष करावं. साहेबांना जर सांगितलं कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेबाला, तर हा रस्ता होऊ शकतो. पांदन रस्ता आहे, शिव रस्ता आहे, कोणाच्या घरचा नाही. जे काय 33 फुटाची पांदन आहे तेवढीच मोकळी करून दिली तर आम्ही गावचा प्रश्न आमचा सुटतो आणि गाव आमचं उठण्यापासून थांबतो. आणि शाळेतले मुलं जे शेतातले गावात येतात, टोंगळ्यात कला पाण्यातून येणं, चिखल तुडीत येणं, खूप म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे आमचा.
जर शासनानं, तहसीलदार साहेबांना, माननीय नामदार अशोकराव साहेबांना जर लक्ष दिलं तर होऊन जाईल, असे आम्हाला गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो.